आदिवासी कोळी समाजाला जात वैधता प्रमाणपत्र व जात प्रमाणपत्र मिळावे यासाठी समाज बांधवांच्या वतीने यापूर्वी अनेक आंदोलने, मोर्चे काढण्यात आले, परंतु अद्यापपर्यंत राज्य शासनाकडून कोणतीही कारवाई झालेली नाही. त्यामुळे समाज बांधव हे मुंबईतील मलबार येथील सह्याद्री अतिथीगृह येथे होणाऱ्या बैठकीसाठी जळगाव जिल्ह्यातून 100हून अधिक समाज बांधव आज दिनांक 4 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजता पद्मालय विश्रामगृह येथून मुंबईकडे या प्रसंगी रवाना झाले आहे. यावेळी प्राध्यापक भाऊसाहेब सोनवणे, ॲडव्होकेट अमित सोनवणे, जितेंद्र सपकाळे, भगवान सोनवणे, मंगला सोनवणे, मंदा सोनवणे, संदीप कोळी, दीपक तायडे, ऋषिकेश सोनवणे, आकाश कोळी, बबलू सपकाळे, महेश सोनवणे, तुषार सैंदाने, विजय मोरे, विशाल कोळी यांच्यासह कोळी समाज बांधवांची यावेळी उपस्थिती होती.
आपल्या जळगाव जिल्ह्यातले आमचे आदिवासी टोकरे कोळी बांधव यांनी गेल्या 7-8 महिन्यापासून बरीच आंदोलनं केली, उपोषण केले, बराच त्रास सहन केला, संघर्ष केला आणि त्या संघर्ष केल्यानंतर आम्हाला उद्याची जी मीटिंग आहे दिनांक 5/8/2024ची मीटिंग ही राज्य शासनाने ठेवलेली असून त्यासाठी आम्ही सगळे उपस्थित राहणार आहोत. त्याचप्रमाणे मी आपल्या जिल्ह्यातील जे आमदार खासदार साहेब आहेत, जसं माननीय मंत्री महोदय गुलाबभाऊ पाटील, माननीय मंत्री महोदय दादासाहेब अनिल भाईदास पाटील, त्यानंतर गिरीश भाऊ महाजन, आमदार आपले सावकारे साहेब, आमदार किशोर भाऊ पाटील, आमदार चंद्रकांत दादा पाटील, यांना सगळ्यांना मी आवाहन करू इच्छितो की उद्याची जी मीटिंग आहे त्या उद्याच्या मीटिंगला आपल्या जिल्ह्यातले जे आमदार आणि खासदार आहेत त्यांची उपस्थिती खूप प्रार्थनीय राहणार आहे. कारण आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये आदिवासी टोकरे कोळी समाज बांधवांवर काय काय अन्याय होतात आणि त्यांना कोणत्या कोणत्या त्रासाला सामोरे जावं लागतं याची परिपूर्ण कल्पना आपल्या या आमदार खासदारांना पण आहेच. आणि ते जर उपस्थित राहिले तर ते चांगल्या प्रकारे त्या मीटिंगमध्ये आमची बाजू मांडू शकतील की आदिवासी टोकरे कोळी समाज किती वर्षापासून आम्ही सर्टिफिकेटसाठी संघर्ष करतो आहे, उपोषण करतो आहे, आंदोलनं केली आहेत. तर उद्या जी मीटिंग आहे त्या मीटिंगमध्ये म्हणजे इतका महत्त्वाचा विषय आहे तो की उद्या त्या मीटिंगमध्ये त्यांनी उपस्थित राहून जर आमची बाजू मांडली तर आम्हाला नक्कीच न्याय मिळेल. आणि त्यामुळे काय होईल, जे आमची बाजू मांडतील आमदार खासदार लोक त्यांच्याबाबत आमच्या समाजाच्या मनामध्ये एक हे निर्माण होईल, त्यांच्याबाबत जी काही सहानुभूती आहे ती निर्माण होईल आणि खरोखर आपल्या भागातले आमदार खासदार आपल्या समाजाच्या पाठीशी आहे हे सुद्धा आम्हाला एक खंबीरपणे मग आम्हाला तेव्हा सांगायला हे वाटणार नाही, शंका येणार नाही. तरी उद्या जे आमदार खासदार असतील त्यांनी आपली उपस्थिती द्यावी. आणि
उद्या मुख्यमंत्री महोदय यांच्यासोबत जी आदिवासी टोकरी कोळी समाज असेल किंवा ढोरकोळी, मल्हारकोळी, महादेवकोळी यांची उद्या बैठक आयोजित केलेली आहे आणि या बैठकीत आयोजित करण्यासाठी आमचे महाराष्ट्रातील जे समाज बांधव आहेत यांनी वेळोवेळी आंदोलनं केली आणि ते आंदोलनाचे जर खरी ठिणगी पडली असेल, जर खरी क्रांती झाली असेल तर जळगाव जिल्ह्यातून झाली. आंदोलन समन्वय समितीच्या मार्फत, त्यानंतर शिवतीर्थ मैदानावर या समित्यांनी आंदोलनं केली आणि जे आमचे आंदोलनकर्ते आहे, महिला भगिनी असतील किंवा पुरुष आमचे असतील, समाजसेवक असतील, त्यांनी वेळोवेळी उग्र स्वरूपाचे आंदोलन केली. शासनाचं लक्ष वेधण्यासाठी त्यांनी अत्यंत महत्त्वाची भूमिका पार पाडली. मी त्यांचा इथे आदिवासी टोकरी कोळी समाजाच्या वतीनं खूप खूप त्यांना धन्यवाद देतो. आणि जर का उद्याच्या बैठकीमध्ये आमच्या बाजूला निर्णायक जर काही निकाल नाही लागला तर येणाऱ्या काळामध्ये याची शासनाला मोठी किंमत मोजावी लागेल. कारण की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये तो आम्हाला अधिकार दिलेला आहे आरक्षणाचा. आम्ही कोणाचं आरक्षण मागत नाही आहोत. जे आमचं आरक्षण आहे आमच्या हक्काचं, त्याची अंमलबजावणी व्हायला पाहिजे हे आमचं मागणं आहे आणि ते 100% उद्या व्हायला पाहिजे. जर तसं शासनाने नाही केलं तर याचे गंभीर परिणाम येणाऱ्या काळामध्ये त्यांना भोगावे लागतील.
आगामी विधानसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकणार का कोळी?
आगामी विधानसभेमध्ये आम्ही बहिष्कार टाकणार नाही. आम्ही आमचे आंदोलन समन्वय समितीच्या माध्यमातून, नंतर शिवतीर्थ मैदानाची जी आमची समिती होती व आमचे जे आंदोलनकर्ते होते या सर्वांना विश्वासात घेऊन आम्ही एक विधानसभेमध्ये सक्षम पर्याय आम्ही आमचा समाजाचा देण्याचा प्रयत्न करू आणि यांना धूळ चाटल्याशिवाय आम्ही राहणार नाही.